मम्मी.
क्या चालू आयुष दाखव. खूप दिवसांचं चाललं होतं गाजरचा हलवा खायचा, तर आयुष खूप एक्सायटेड होता गाजरचा हलवा करण्यासाठी आणि दोघंही इथं माझ्यासमोरच बसले होते.
त्यात तोंड दाखवू का? आई बघ ना राव. किशा किशा म्हणलं.
तर अक्षरशः एक गाजर त्यांनी अख्खं किसलं होतं आणि त्यानंतर मग मीच म्हटलं द्या इकडं मी करते.
हे
घेतलं तर हे दोघं असे शेजारीच बसले होते आणि इथं गाजर किसून घेतलं.
किशा
त्यानंतर हे पाहता कसा बनवायचा ते पाहण्यासाठी किचनवर चढला.
सगळं
आता गाजरचा हलवा तर बनवायचा होता, गाजर होते पण त्यासाठी मावा ते वगैरे काहीच नव्हतं, खवा टाकतात.
गेम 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 गेम.
तर म्हटलं आता गावरान तूप टाकू छान, 2 चमचे हे घरीच बनवलेलं आहे मी, तर ते मी आता टाकून घेते छान.
हे टाकायचं असतं.
2 चमचे टाकते जेणेकरून गाजर यामध्ये छान परतलं पाहिजे.
हे टाकलं मोठं होतं ना. हा, हे खाल्लं मोठं होतं ना.
आणि दुसरं कोणतंही सामान नव्हतं माझ्याकडे त्यामध्ये टाकण्यासाठी, तर तूप होतं आणि दूध आणि साखर एवढ्या 3च वस्तूंमध्ये.
मम्मी तूप टाकती.
तर आयुषचं चाललं होतं नाही त्यामध्ये काजूच टाक काजूच टाक, काजू घरात नव्हते. तर मग म्हटलं जा दुकानातून घेऊन ये.
लय भारी वाटतं ते
तर मला हे गाजरचा हलवा बनत आला, अर्धा शिजला होता आणि मग त्यानंतर ते दोघं दुकानात गेले.
भारी आता.
तुपात मी हे गाजर किसलेलं छान परतून घेतलं. तर मी तर अशाच पद्धतीने एकदम साध्या सोप्या आणि काही थोडंच बनवायचं होतं, त्यामुळे
तू ना ते
छोटीसंच पातेलं घेतलं मी आणि त्यात बनवलं.
काजू बी टाकायचे काजू.
तर खूप छान झाला होता आणि मुलांनाही आवडला होता. तर तुम्ही पहा आता ते काय बोलतेत काय नाही.
अजून बस. हा, सई टाकीत असते दूध त्याचं. तू ना साखर नको टाकू.
अरे साखर टाक किती आहेत.
आणि ना तू ना ते बी टाक.
ते काय
नाही.
ते काय टाकायचं?
ते काजू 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 बी टाक.
काजू कुठे आहे आता?
टाक. मला खायचं आहे एकट्याला. काय टाक. काजू टाक. काजू टाक. काजू टाका. पोरगडं टाकलं, एक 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 पोरगडं. काय झालंय मम्मी? खाली खाली.
आणि टाक ना. टाक. वही टाक. मला जास्त दी. मला अरे पहिलं मला द्यायचं होतं.
कोणाची ही?
माझी. हे माझी.
सारखा मागं पप्पाला पण द्यायचं, एक एकाला तेवढा, एकाला एवढा, एकाला एवढा.
मला जास्त दे. मला जास्त दे ना, पप्पा नाही खायचा.
हां, आणि मला नाही खायचं, मी काही ना उपासवाले.
मला थोडं अजून दे.
हां बस संपला.
अजून दे मला.
आयो मला तर राहिला नाही. हां
मम्मी लय थोडं राहिलंय.
मला राहिलाच नाही.
मोदी
बघ.
आता
हां घे खाऊ, बस आता खा.
उई मला लय जास्त. मला टाक ना.
तुम.
चांगला चांगला. हा, चांगला.